डोंबिवलीत झालेल्या कं केमिकल कंपनीमधील भीषण स्फोटामध्ये आतापर्यंत तीन जण मृत्युमुखी असल्याचं आढळलं आहे. अजूनही धूर आणि तिथली आग शांत झालेली नाही, त्यामुळे किती कामगार नेमके मृत्युमुखी पावले त्याचा आकडा अजून मिळालेला नसला तरी अनेक जण जखमी झाले आहेत. आणि विशेष बाब म्हणजे इथे धक्कादायक माहिती समोर आली आहे. या कंपनीमध्ये अवैधरित्या स्फोटकांना जे केमिकल वापरलं जातं ते केमिकल इथे अवैधरित्या वापरलं जात होतं आणि अशा प्रकारची तक्रार आजूबाजूला ज्या कंपन्या आहेत त्या कंपनी मालकांना हा प्रकार माहीत होता, त्यामुळे त्यांनी फॅक्टरी इन्स्पेक्टरला सदर संदर्भात कारवाई करण्यास सांगितलं होतं. मात्र फॅक्टरी इन्स्पेक्टरने का टाळाटाळ केली, खरा याच्यात दोषी असेल तर तो फॅक्टरी इन्स्पेक्टर आहे, त्यावर खरोखर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि मेहता नावाचा जो व्यक्ती आहे ज्याची ही कंपनी होती, यापूर्वी सुद्धा तीन ते चार महिन्यापूर्वी त्याची कंपनी दुसरीकडे होती व तिथेही असाच प्रकार घडला होता, त्यामुळे त्यांनी ती कंपनी बंद करून इथे ही कंपनी उघडली होती व या ठिकाणी सुद्धा अवैधरित्या अशाच प्रकारे काम करत होता. मात्र एम I D सीमध्ये अशा प्रकारे अवैधरित्या काम चालतं, तिथे पोलिसांना आणि फॅक्टरी इन्स्पेक्टरांना सुद्धा माहिती नाही. खरोखर ही आश्चर्याची बाब नाही का? त्यामुळे या मेहता व्यक्तीवर आता काय गुन्हे नोंद होणार आणि काय त्याच्यावर होणार, मात्र सध्या तरी अनेकांच्या कंपन्या उद्ध्वस्त झाल्या आहेत, अनेकांचे मृतदेह पडलेले आहेत, अनेक जण जखमी झाले, त्यांना न्याय मिळणार का? तरी धक्कादायक बातमी ज्यावेळेला मंत्री उदय सामंत या ठिकाणी आले होते त्यावेळेला ही धक्कादायक माहिती ज्या ठिकाणी स्फोट झाला त्या कंपनीच्या बाजूच्या मालकाने दिली आहे. आपण ऐकूया कशा प्रकारची धक्कादायक माहिती आहे.
ही सगळी घटना घडली असं त्यांचं म्हणणं आहे.
तर डायरेक्ट ते हायड्रोजन पेरॉक्साईड वापरत होते. त्यांना मी किती वेळा सांगितलं पोरा की बाबा तू हे वापरू नकोस, हा बॉम्ब स्फोटाचा केमिकल आहे, तर तू हे वापरत तर इकडे सगळ्या फॅक्टरी उडतील.
ह्याचा मालक कोण आहे?
मेहता म्हणून आहे आणि तो पोरगा आहे, त्याला काही नाही, त्याचे वडील एक्सपायर झाले, तिथे पण त्याच्या फॅक्टरीला अशीच आग लागली होती, ती ती बंद करून तो इकडे आला. आणि हायड्रोजन पेरॉक्साईड त्याच्याकडे आत्ता तीन महिन्यापूर्वी परत आग लागली, त्यांनी शटर बंद करून तो पळून गेला.
तो आतमधल्या आतमध्ये सगळं काम करायचा, बाहेरच्यांना कोणालाही एंट्री करायला द्यायचा नाही. त्यामुळे आतमध्ये
कोणी आलं की जर बंद करायचा, कोणी अधिकारी बंद करायला लॉक लावून निघून जायचा.
नाही नाही याच्यामध्ये दोन टप्प्यामध्ये आपण काम करू. पहिली गोष्ट, हे सगळं जे आहे ते पहिलं आपण निस्तारणं गरजेचं आहे, कारण किती बॉडी आतमध्ये आहेत, किती जखमी आहेत कोणालाच माहिती नाही.
काही माझी माणसांना वाचवला पाहिजे.
आमची पण कंपनी अख्खी गेली त्याच्यामुळे, अख्खी आम्ही वाचलो.
हा, माणसांना वाचवा आपण. ती बाजूची तुमची?
हो, बाजूची या दोन
या दोन समोरच्या आमच्या,
हा, ही का?
समोरच्या, एक
हा हा
हो, आणि ती समोरची पण.
समोरची आणि एक बाजूची.
हा.
साहेब, त्यांचं म्हणणं आहे फॅक्टरी इन्स्पेक्टरला देखील वेळोवेळी सांगितलं होतं, त्यांनी काही ऍक्शन घेतली नाही. फॅक्टरी इन्स्पेक्टर तुम्ही काही कारवाई करणार का?
कोणी ह्याच्यामध्ये जर गिल्टी असतील तर सुटणार नाही. जे जे कोण आहेत त्यांच्यावर कारवाई होईल आणि त्या कारवाई देखील उद्या परवा नाही, जातानाच इन्स्ट्रक्शन देऊ कोणावर काय कारवाई करायची ती. जो कोणी मेहता असू दे किंवा कोणी असू दे, त्यानं ते लोकांच्या जीवाशी खेळलेलं आहे, त्या पद्धतीचे गुन्हे त्याच्यावर दाखल होते.
आणि त्याच्याकडे तीन महिने, दोन तीन महिन्यापूर्वी त्यांनी सगळ्यांनी सांगितलं फॅक्टरी बंद, आणि फॅक्टरी बंद केली, परत एक महिने परत चालू केली.
नाही नाही ह्याची सखोल चौकशी करून त्याच्यावर म्हणजे परत असं इंडस्ट्रियलिस्ट कोण खोटं करणार नाही अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केले जातात.
धन्यवाद सर.